Ladies and gentlemen, please welcome the beautiful Prarthana Behere.
Thank you so much. तो माझा देव मला खूप देतोय. I don't, मला सगळ्यात पहिले जर आयुष्यात कोणाचं स्वप्न आलं असेल तर ते ऋतिक रोशन.
आता आपण कोलकातामध्ये वगैरे जे बघितलंय, ॲज अ वुमन काय वाटतं तुला, काय शिक्षा असली पाहिजे? नमस्कार, मी shreyas talpade आणि shreyas talpade सोबत दिलखुलास मध्ये आपणा सर्वांचं खूप खूप स्वागत. जॉब साधारण before becoming a full fledged actress किती जॉब्स केलेस तू?
फर्स्ट जॉब, जॉब असं नाही, when I was in 9th standard मी आणि माझी ताई डान्स शिकवायला जायचो. सो मी 9वीत होते, त्यामुळे माझ्यावर कोणी विश्वास ठेवायचा नाही की एवढी लहान मुलगी काय डान्स शिकवेल, म्हणून ताई फक्त फेस ताईचा होता, खरं तिला काही <laughs> काही संबंध नाही तिचा आणि डान्सचा, पण फक्त जस्ट because ती मोठी होती म्हणून फेस तिचा होता.
ओ अच्छा,
म्हणून आम्ही दोघी जायचो ताईच्या लुनावरनं.
फारच एंटरप्राइझिंग हा तुम्ही बहिणी.
<laughs> आणि तिथे काय वेकेशन्सला मुला को करिक्युलर ॲक्टिव्हिटीजमध्ये डान्स शिकवणं आणि हे सगळं असायचं. That's how I started earning, we started earning. त्यानंतर बारावी झाल्यावर फर्स्ट इयरमध्ये जो गॅप होता तेव्हा मी रेडी फोन नावाचं एक मोबाईलचं शॉप होतं, तिथे सेल्स गर्ल म्हणून जॉब केली. मग त्याच्यानंतर एक वर्षी मला केटी लागली होती फर्स्ट इयरला. सो तेव्हा जो केटी क्लिअर करेपर्यंतचा जो वेळ असतो तेव्हा मी आयुर्वेदिक प्रॉडक्ट होतं अर्थरायटिसचं. जनरली अर्थरायटिस त्यांना होतं की जे आफ्टर 60 का ज्यांना हा प्रॉब्लेम 60नंतर, सो म्हातारे आजी आजोबा असायचे आणि त्यांना असं वाटायचं की मी आयुर्वेदिक डॉक्टर आहे आणि मी ती किट घेऊन आली. तो मी त्याचा अभ्यास, त्याची ट्रेनिंग घेतली होती 2 महिने आणि मी सायन्स स्टुडंट होते त्यामुळे मला कळायचं पण. सो मी जवळपास डॉक्टर असायचे असं ट्रीट करायचे त्यांना. आणि मला अजूनही अर्थरायटिसबद्दल सगळ्या गोष्टी माहिती आहे, किती प्रकारचे अर्थरायटिस असतात, अर्थरायटिस कशामुळे होतो, काय न खाल्ल्याने होऊ शकतो, काय खाल्ल्याने होऊ शकतो, अर्थरायटिस मिटवायचं असेल तर काय करायचं आणि काय नाही. सो ते बेसिकली एक तेल होतं जे लावायचं. <laughs> लोकांना मी आयुर्वेदिक डॉक्टर वाटायचे. मग मी मेडिकल रिप्रेझेंटेटिव्ह म्हणून जॉब करतो, कारण माझी ताई मेडिकल रिप्रेझेंटेटिव्ह होती. इतकं काम करून शेवट जे आता मी करते ना, म्हणजे आता हे माहिती नाही, मी कधीच बोलले नाही, मी कधी कोणाला सांगितलं पण नाही याबद्दल. पण जेव्हा बाबांची जॉब नव्हती ना, एक वेळ असा होता की लिटरली घरात खूप प्रॉब्लेम्स असायचे, तेव्हा ना ते स्टिकर्स येतात एक असे, ते 100चं स्टिकरचं हे असतं, ते तुम्ही कापायचे आणि त्याचे एक एक स्टिकर्स बनवायचे. सो ते जे कापून तुम्ही स्टिकर्स बनवतात ना, तर एक अख्खं 100चं केलं ना की तुम्हाला 1 रुपया मिळायचा. सो तसे बाबा ना असे खूप घेऊन यायचे. मग आम्ही स्कूलमधनं आलो ना की आम्ही ते कापत बसायचो की जेवढे करायचो. मग दिवसातनं आम्ही एवढे करायचो की मला दिवसाला 10 रुपये मिळायचे, दिवसाला 100 रुपये कमवायचो. की असं वाटायचं की आज मी एवढे स्टिकर कापले की मला 100 रुपये मिळणार, की म्हणजे आई मी 100 रुपये कमवले. आणि आता एक ॲक्टर म्हणून जेव्हा मी एका इव्हेंटला जाते तेव्हा मला लाख असे सहज मिळतात. आई मला म्हणते की का माझा नवरा का कोणी पण की अरे तू खूप कमी चार्ज करतेस का, अरे बघ तुझ्या ॲक्ट्रेसेस आहेत ज्या तुझ्या कंटेम्पररी ॲक्ट्रेसेस आहेत त्या त्या किती हे करतात, तू का? तर मी म्हणते अरे मी सुरू जे केलं आहे ना ते 100 रुपये आणि 10 रुपयापासून केलं दिवसाला, आणि आज जे मला मिळतं हे खूप आहे. सो माझा देव मला खूप देतोय. I don't, sorry, मला रडायचं नव्हतं, मी ठरवलं होतं, पण म्हणजे थोडक्यात सांगायचं हे की इतकं शिकले ना या सगळ्या गोष्टीतलं की sorry sorry sorry.
I'll get you a tissue. No, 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 no. That's perfectly all right.
So तर त्यामुळे एवढं शिकले ना की आत्ता मी जिथे काय आहे तिथे ठीक आहे. लोक माझ्याबद्दल खूप छान बोलतात, अरे प्रार्थना तू you have achieved this, पण मला असं वाटतं नाही, मला माहिती मी काय होते का मी काय कुठे करून कितपत आली आहे. तर आता जे मिळतंय ना त्याचं एवढं काहीच वाटत नाही.
नाही, मला असं वाटतं की सी, तू अचीव केलेस त्याच्याबद्दल काय डाऊट नाही आणि I think you should be extremely proud of what you achieved. तू जिकडनं सुरुवात केली, येस, ते रूट्स तू कधी विसरू नये, हा तुझ्या पर्सनॅलिटीचा भाग आहे. पण मला वाटतं जे तू अचीव केलं आहे ते तू डिनाय नाही करू शकत आणि त्याला तू डिस्काउंट पण करू नये, कारण <laughs> तुझी मेहनत आहे, तुझं इतक्या वर्षांचा प्रत्येक जॉबचा अनुभव, तुझा स्ट्रगल, तुझा संघर्ष आणि ते सगळं करून तू आज इथपर्यंत पोहोचलीस. आज तू ग्राउंडेड आहेस, आज तू या सगळ्या गोष्टींचा विचार करते कारण तुझं पास्ट तसं आहे. मला वाटतं त्याचा रिस्पेक्ट असावा, पण ॲट the same time तू जे अचीव केलं आहे that is phenomenal. त्याच्यानंतर अजून काय केलं?
मुंबईत आले. मुंबईत आल्यावर मला कॉलेज ॲडमिशन मिळालं, पण कॉलेज सुरू व्हायला वेळ होता. टाइम्स ऑफ इंडियाचं मुंबई मिरर आलं होतं टॅबलेट.
हम्म, हम्म,
सो ते जेव्हा आलं तेव्हा त्याच्या रिसर्चसाठी आम्ही जायचो, म्हणजे डोर टू डोर विचारायचं की तुम्ही कुठला न्यूजपेपर वापरतात, मग तुम्हाला असाच का आवडतो, मग तुम्ही मुंबई मिररसारखा जर असा छोटा आला, कारण तेव्हा मिड डे असायचा जो छोटा टॅब्युलर असायचा, सो तशा फॉर्ममध्ये जर आला तर तुम्ही वाचाल का, मग काय असेल, असं आम्ही तो पूर्ण सर्वे करायचो.
हम्म, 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 हम्म,
मग तेव्हा माझी फर्स्ट सॅलरी 4-5 थाउजंड रुपीज मला मिळाले होते. मग नंतर कॉलेजच सुरू झालं, मग कॉलेजमध्ये बिझी झाले, पण मग इंटर्नशिप करायला लागले. मग IBN 7मध्ये इंटर्नशिप करत होते. तर एक CVO नावाचं चॅनल होतं जिथे मी काम केलं.
हम्म.
तर तिथे मी अँकरिंग पण करायचे, शो एडिट पण करायचे, शो राईट पण लिहायचे पण मी, आणि पूर्ण अख्खा शो बनवायचे, कारण आठवड्याभर पेज 3 जेवढे काय न्यूज होतात त्या सगळ्या एकत्र करायच्या आणि मग सॅटर्डे संडे तो टेलिकास्ट व्हायचा. मला आता आठवत नाही नाव काय होतं. सो जेव्हा मी केलं तेव्हा माझे सर मला असं म्हणाले होते की ये शो तुम्हारे पहले इन लोगों ने किया, देखो आज वो लोग कहाँ है, तुम भी एक दिन पहोचोगे उधर.
How sweet.
<laughs> तर सो या सगळ्या गोष्टी खूप, आणि मग त्या असं करता करता एका क्वेश्चनमुळे मला स्टार न्यूजमध्ये जॉब मिळाला. 2-3 गोष्टी घडल्या की ज्याच्यामुळे माझं जर्नलिझमवरनं आणि त्याच्यावरनं मनच उडलं. मला रिपोर्टिंग नव्हतं करायचं. मग मी पेज 3 करायचे तेव्हा मी इंटरव्ह्यूज घ्यायचे, म्हणून मला रायटिंगमध्ये आणि डिरेक्शनमध्ये इंटरेस्ट होता. मग मी एक फिल्म रीटामध्ये रेणुका मॅमला असिस्ट केलं, असिस्टंट डिरेक्टर म्हणून काम केलं. मग मी एक शॉर्ट फिल्म डिरेक्ट केली आणि ते केल्यानंतर वाईल डुईंग रीटा, जेव्हा मी रीटामध्ये असिस्ट करत होते रेणुका मॅमला, तेव्हा तिथे मला सगळे सारखं म्हणायचे की तू ॲक्टिंग करायला हवी, ॲक्टिंग करायला हवी.
बापरे.
मी एक फोटोशूट केलं होतं आणि मी माझ्या फ्रेंडला सांगितलं, तो बालाजीमध्ये जॉब करत होता, माझे मी फोटो देते आता, ते तू एकता कपूरला दाखव. तर मी असं टाइमपास म्हणून बोलले होते, मला नाही माहिती की खरंच असं काही होईल. आणि मला एका आठवड्यात कॉल आला कास्टिंग टीममधनं त्यांच्या आणि I got selected for Pavitra Rishta. <chuckles>
मला वाटतं तू हे एकंदरीत जर्नीमध्ये तू बोल ना की मला माहीत नव्हतं हे होईल की नाही, मी आपलं केलं, मला माहीत नाही होईल की नाही, मी आपलं गेले. सो हे जे तू ना, हे तू कंटिन्युअस बोलत राहायला पाहिजे, मला माहीत नाही, मला माहीत नाही हॉलिवूडमधनं ते होतं.
हां, ते होतं हो ना, <laughs> ते होतं.
So I think you should do that. पण that's a phenomenal amount of hard work and struggle यार.
<chuckles>
पण मग तू पेंटिंगसुद्धा करतेस, सो मग ते त्याची सुरुवात कधी झाली?
येस,
बडोद्यापासूनच झाली, लहानपणापासून?
हो, खूप आवड होती मला. म्हणजे मी तेच म्हणाले ना, 12वी नंतर मला फाईन आर्ट्स जॉईन करायचं होतं, कारण माझं पेंटिंग खूप छान होतं.
अच्छा.
मी एलिमेंटरीच्या एक्झाम्स पण दिल्या होत्या आणि छान क्लिअर केल्या होत्या A+ ग्रेडनी. सो मला खूप इच्छा होती की मला फाईन आर्ट्समध्येच काहीतरी करायचं आहे, पण बाबा नाही म्हणाले म्हणून मी केलं. आणि त्यानंतर जे काय सुटलं ते सुटलंच. मग कोविडमध्ये नवऱ्याने खूप मला ह्या सगळ्या गोष्टीत सपोर्ट केला. एक दिवस मला आठवतंय, आमच्या घरी एक वॉल होती अशी व्हाईट वॉल, आणि मी अभिला सांगितलं मला ना या वॉलला पेंट करावं असं वाटतंय. तो म्हणाला घे ब्रश कर, तुला काय हवंय. तर तेव्हा त्यांनी ऑनलाईन, कोविड होतं म्हणून ऑनलाईन कलर्स आणि हे त्यांनी मागवले आणि त्यांनी सांगितलं कर तू सुरू, तुला बघ आवडेल तर. मी झालं अरे नाही पण बिघडली तर म्हणजे वॉल खराब होईल ना आपली ती. तर तो म्हणाला तर काय आपण परत रिपेंट करू, not a big deal. आणि मला असं वाटलं हो ॲक्च्युली आपण रिपेंट करू शकतो. आणि मग मी ती जी वॉल मोराल मी जो पेंट केला तो इतकाच सुंदर आणि इतका छान झाला. आणि मग त्यानंतर मला त्यांनी खूप सगळे हे आणून दिले, कॅनव्हास आणून दिले, कलर्स आणून दिले. त्यांनी स्वतःनीच ऑर्डर, तो म्हणाला कर, तुला जे वाटेल ते पेंट कर. तेव्हापासून ती परत सवय लागली, सुरू झाली.
सो प्रार्थना, आमच्याकडनं फुल फुलाची पाकळी तुला एक,
मेरे लिए सबसे इम्पॉर्टंट है
ह्याच्यावर तू छान काहीतरी पेंट कर.
मी जेव्हा पेंट करते तेव्हा I am the most happiest person. So खरंच this makes me happy.
Yeah, I have heard with painters की जेव्हा ते पेंट करायला लागतात तेव्हा ते एका वेगळ्या विश्वात असतात.
Yeah, yes yes. So सर्वात जास्त खुश राहणार आहे मी.
नाईस. म्हणजे you didn't stop at that. एक तू आज स्वतःचा एक व्यवसाय सुरू केला आहेस, म्हणजे तू तुझं एक ब्रँड आहे वी नारी नावाचं, तुझ्या साड्या तू डिझाईन करतेस, हे सगळं you and I think your sister in law तुम्ही एकत्र मिळून करता.
या
सो ती आयडिया कशी आली? आणि मला असं वाटतं की एक कुठल्या ॲक्टरनी त्याचा एक काहीतरी पर्यायी व्यवसाय असावा का, असावा तर तो का असावा?
असायलाच पाहिजे, कारण तुम्हाला पण माहिती आहे की आपली इंडस्ट्री ही किती अनसर्टन आहे, आज आहे उद्या नाही आहे. आणि तेव्हा या छान लाईफस्टाईलची सवय झालेली असते. मग जर तेवढे पैसे मिळायचे बंद झाले तर पुढे काय करणार? पहिल्यापासूनच आपण एक साईडला कमवतो, त्यातनं जर थोडा दुसरा साईड बिझनेस सुरू केला तर अशी वेळ आली तर आपल्याला प्रॉब्लेम नको यायला, असं मला नेहमी वाटतं आणि ते करायलाच हवं.
साईड बिझनेस. सो पण ह्याची आयडिया कशी आली?
माझी तुझीमध्ये मी ज्या साड्या नेसायचे ते लोकांना मला साड्यांमध्ये बघायला आवडायचं, म्हणून मग साडी हे ठरवलं. बी कॉस्ट्युम्समध्ये आणि क्रिएटिव्हली काहीतरी काय काय ना काय करत राहायची आवड लहानपणापासून होती. मी जसं म्हणाले, बाबा टेक्स्टाईल इंजिनियर होते, त्यामुळे ते असा तागाचा तागा घेऊन यायचे आणि मग त्यातनं आई असं काय काय वेगळं वेगळं आमच्या दोघांसाठी, मला कधीच आठवत नाही आम्ही रेडीमेड कपडे घातलेत. आईनी आमच्यासाठी डिझाईन केलेले कॉस्ट्युम्सच असायचे आमच्या दोघींचे, फ्रॉक्स म्हणा का पंजाबी ड्रेसेस म्हणा, काही आईनी डिझाईन केलेले असायचे. सी, माझी सिस्टर इन लॉ जी आहे ती पण खूप क्रिएटिव्ह आहे आणि तिला करायचं होतं. सो मला नेहमी असं वाटायचं की तू करतेस, तू she is a housewife, so मला नेहमी असं वाटतं की तू नको, कारण ती खूप हुशार आहे भयंकर, सो तू काहीतरी कर असं मी तिला सारखं सांगायचे. मग मला असं वाटलं why not दिस. आणि चौथं रिझन, एक साईड बिझनेस असला पाहिजे. सो ह्या सगळ्या रिझनमुळे I think I have started this brand. आणि मग त्याचं नाव काय ठेवायचं, तर आम्ही दोघी नारी मिळून सुरू केलं आहे.
We नारी.
So we Nari, so it is all about नारी.
वाव. तुझा देवावर विश्वास आहे?
येस,
एवढा वेळ का लागला तुला आन्सर करायला?
कारण असे कुठल्या पर्टिक्युलर एका देवावर नाही आहे, त्या एनर्जीवर विश्वास आहे, त्या देवावर विश्वास आहे आणि सगळ्या देवांवर विश्वास आहे. आकाशात पतितं तोयम यथा गच्छति सागरम सर्वदेव नमस्कारः केशवं प्रति गच्छति. म्हणजे आकाशातनं येणारं प्रत्येक पाण्याची बूंद ह्याला शेवट समुद्राला भेटायचं आहे, समुद्रात जायचं आहे. तसं आपण सगळ्या देवांना जरी नमस्कार केला ना तरी तो एकाच देवाला पोचतो, that is Krishna. आकाशात पतितं तोयम यथा गच्छति सर्वदेव नमस्कार केशवं प्रति गच्छति, केशव कृष्ण, कृष्णाला पोचतो. म्हणजे सगळ्यांची कान असा पकडला का, का कान असा पकडला काय, शेवट आपण कान पकडतो. त्यामुळे मी ह्या देवाला बिलीव्ह करते, दुसऱ्या जातीतल्या धर्मातली लोकं त्या देवाला बिलीव्ह करत असेल, पण सगळ्याचं म्हणणं एकच आहे,
आता आपण कोलकातामध्ये वगैरे जे बघितलं किंवा एकंदरीत त्या घटना ज्या होत आहेत, ॲज अ वुमन काय वाटतं तुला, काय शिक्षा असली पाहिजे?
मृत्यू, म्हणजे त्यांना डेथ. मी आहे ना तिसरी चौथीत होते, माझा भाऊ कुवेतला जॉब करायचा, तर तो म्हणायचा, त्यांनी हे त्याच्या डोळ्यांनी बघितलेला किस्सा आहे की एक माणूस रेप केसमध्ये त्याला सस्पेक्ट होता हां तो, आणि कळलं की तो त्यांनी रेप केला आहे. ज्या दिवशी कळलं म्हणजे डिक्लेअर झालं की त्यांनीच तो रेप केला आहे, त्याला लिटरली त्याचा एक पाय आणि एक हात एका कारला बांधला, एक पाय आणि एक हात दुसऱ्या कारला बांधला आणि दोन्ही कार विरुद्ध दिशेत गेले आणि लोकांना पब्लिकला समोर उभं करून की हे होईल तुमचं, असा विचारही केला तर अशी हालत होईल तुमची.
असा विचारही केला.
सो मला असं वाटतं की हीच अशीच सजा असली पाहिजे, त्यांना ती भीती आली पाहिजे आणि ती वाटलीच पाहिजे आणि भीतीदायकच त्यांना सजा मिळायला पाहिजे की ती एकदा मिळाली ना, घाबरले ना की करणं बंद करते. एक शिक्षा अशी द्या ना की ज्याच्याने लोक घाबरायला पाहिजे की ही गोष्ट नाही करायची बाबा, हे असं केलं तर वाईट आहे.
हा खरं तर what you're saying is right. हा असा मुद्दा आहे आणि असा प्रश्न आहे की हा सगळ्यांना पडला आहे की ही शिक्षा आपण देत का नाही आहोत?
हां, का नाही?
म्हणजे हे there is nothing human rights about this, because this is not a human thing to do, this is an inhuman thing to do, this is an evil thing to do.
हो, correct correct correct. आणि असं आहे, ह्या अशा शिक्षा काही देशांमध्ये आहेत, अजूनही आहेत.
Of course, of course.
मग का नाही आपल्या देशात?
आणि त्या देशामध्ये म्हणून अशा घटना घडताना आपण ऐकत नाही.
आणि हे घडतच नाही, कारण भीतीच आहे ना ती. विचार कर, आपल्या आपल्या डोळ्यासमोर विचार करा तुम्ही, असं असं कुठल्या माणसाशी झालं असेल, तो विचारही करेल की मी असं काही करीन दुसऱ्या मुलीबरोबर? मग असं एकदा केलं ना अशी मोठी सजा, तर हे थांबेल.
Of course, all of us are praying की असा रूल, असा लॉ लवकरात लवकर आपल्या कंट्रीमध्ये सुद्धा यावा, कारण बस झालं आहे आता. म्हणजे our daughters, our wives, our sisters, they have to be safe. It is not only about feeling safe, they have to be safe. ट्रोलर्सबद्दल तुला काय वाटतं?
मला तर भीती वाटायला लागली आता, खरं सांगते. म्हणजे आधी मी खूप अशी, मला खूप आवडायचं, मी खूप सिरियसली घ्यायचे इंस्टाग्रामला का कुठल्या पण, कारण मला कंटेंट क्रिएट करायला आवडायचं, मला काहीतरी माझ्या काही गोष्टी लोकांपर्यंत पोचवायला आवडायच्या. पण माझ्याबरोबर एक असा इन्सिडेंट झाला की जिथे मी चुकून काहीतरी नव्हतं बोलायचं ते मी बोलले. त्यांचा अपमान करायला का मला त्या लोकांचे मन दुखवायचे नव्हते, ज्यांच्यासाठी ते दैवत आहे, ते माझंही दैवत आहे आणि मलाही तेवढाच रिस्पेक्ट आहे.
त्यांचे ज्यांचे
चुकून बोललं गेलं आणि मला माहिती नव्हतं की हे एवढी एवढी मोठी चूक आहे ही. पण त्यानंतर माझे पोस्टर्स जाळले गेले, माझ्याबद्दल खूप वाईट न्यूज आल्या, मला मिळालेली कामं खूप बंद झाली. मला खूप म्हणजे मी 15-20 दिवस तर इंस्टाग्राम बंद ठेवलं होतं, मी कशावरही अवेलेबल नव्हते.
कधीची गोष्ट आहे ही साधारण?
19 फेब्रुवारीला मी एका इव्हेंटला गेले होते आणि यावर्षी.
यावर्षी? ओ
आणि त्यानंतर असं झाल्यावर मी खूप, त्यानंतर आता ना मी खूप कमी पोस्ट करते, खूप कमी गोष्टी टाकते, कारण आहे ना मला असं वाटतं की माहिती नाही मी काय बोलीन, माझं काय लोकांना कितपत आवडेल, मी काय चुकीचं बोलीन, कारण आपल्याला बोलताना कळत नाही, आपण बोलून टाकतो. आणि पण नंतर आजकाल तर छोट्याशा गोष्टीतनं एवढा मोठा इश्यू क्रिएट करतात लोकं, म्हणून मग असं वाटतं की बोलायचंच नाही.
हो.
म्हणून मी आजकाल खूप म्हणजे सोशल मीडियावरनं खूप मी अशी वाटेल तेवढंच टाकते, आणि जरी टाकलं तरी मी कमेंट्स तर आधी नव्हते वाचत, आता तर मी नाहीच वाचत, कारण मला भीती वाटायला लागते उगाच ते वाचल्यानंतर मला डोक्याला त्रास नको आणि मला त्रास नाही करून घ्यायचा. ज्या गोष्टी चुकीच्या आहेत त्याच्यासाठी मी माफी मागते की मी जे ते केलं होतं तेव्हा माझं चुकलं होतं, पण मला असं वाटतं की मनुष्य आहे ना, म्हणजे मी देव असते तर मी कधी चूकच केली नसती, कारण मला माहिती माझी ती चूक आहे, मी आता ती चूक परत करणार नाही, म्हणूनच मी मनुष्य आहे. पण त्याच्यासाठी I am sorry also. म्हणून एवढं Troll करा आणि एवढं कोणाला वागवा, त्याच्यापेक्षा लांब राहा असं होतं.
This is not the way. This is not the way. असं no, we will also not get too serious about it. मामाला सांग की तुझ्या इथं येणाऱ्या फिल्म्स कुठल्या आहेत?
या लास्ट इयर मी 2 फिल्म्स केल्या, त्यातली एक फिल्म रिलीज झाली बाई ग, आणि आता दुसरी फिल्म प्रसाद खांडेकरनी डिरेक्ट केली आहे, ती पण लवकरच रिलीज होईल.
बाई ग. अच्छा, ओके.
ती पण अशी धमाल मस्तीवाली फिल्म आहे.
पण प्रार्थना, तू इतक्या फिल्म्समधनं, सिरियल्स तू एकच केली आहेस मला वाटतं, majhi tujhi reshimgath, पण फिल्म्स खूप केल्यास तू. तू नाटकं केली आहेस?
कधीच नाही.
सेटवर पण नाही?
तशी खूप केली आहे, अजूनही करते.
पण तुझं एक नाटक, हिंदीतलं नाटक मला वाटतं होतं आणि ते मी बघायला आलो होतो, ज्यात तू मांजर बिंजर पण काहीतरी झाली होती.
<laughs> तुम्ही आला.
<laughs> तर तुझ्या हसण्याबद्दल आपण ॲक्च्युली फार बोललो नाही, की कोविडच्या काळात कोविडपेक्षा भयानक काहीतरी असेल तर तुझं हसणं.
लोक आणखी लोक घाबरले मला.
This is too funny. Okay, we have a small segment for you.
Okay.
Okay, ह्याच्यावरनंच की तू काही नाटकं वगैरे केली आहेस का? तुला असं उत्तर दोनच ऑप्शन आहेत, कधीच नाही किंवा मग केलं असेल तर you will have to tell us. एखादा सीन ज्यात तू खरंच रडलीस, कुठला सीन होता ज्यात तू खरंच आणि का रडलीस?
येस. पवित्र रिश्ता करत असताना एक मराठी शो केला होता, माय लेक नावाचा. तो मंदार सर डिरेक्ट करत होते. सो मी डे शूट पवित्र रिश्ता करायचे, नाईट शूट हा शो करायचे. म्हणजे इतके वेळ मला हिंदीची सवय होती. एक सीन होता ज्याच्यात मला 1.5 पेज बोलायचं होतं, 1.5-2 पेज. जस्ट आला होता सीन. त्यात माझं धन्यवाद मराठी, म्हणजे तो माझा तेव्हा तर मी मराठी इंडस्ट्रीत आलेच नव्हते, पवित्र रिश्ता केलं होतं. तर त्यामुळे मी कधीच मराठी एवढं फ्लुएंट बोलायचे पण नाही. आणि त्यात तो मला सीन दिला आणि तो असा इमोशनल सीन होता. मी एक वाक्य बोलू शकत नव्हते. शेवट मंदार सर चिडले, शिफ्ट पण वाढत होती. सो ते म्हणाले की एक काम कर, मी बसतो कॅमेराच्या बाजूला आणि मी बोलतो, मी जे बोलतोय तशाच पद्धतीने, मी जी लाईन बोलतोय तशाच पद्धतीने तू बोल. ते बोलतायत आणि ती लाईन मी रिपीट करत होते. पण मला खरं रडू येत होतं, कारण मला असं वाटत होतं ॲक्टर म्हणून मी फेल आहे, की मला कोणीतरी प्रॉम्प्ट करतंय आणि ते डिरेक्टर मला सांगतायत असं मला बोलावं लागतं की ह्याच्याहून वाईट काहीच नसू शकतं, you should not work. So तो सीन असा इमोशनल होता, पण मी खरंच रडत होते. आणि त्या सीन नंतर मी सरांना सांगितलं, सर प्लीज, माझ्याने नाही होणार टेलिव्हिजन शो, मी मराठी नाही बोलू शकत चांगलं, मी नाही करू शकत. नाही, I think मग तो शोज बंद झाला.
म्हणजे इतका दमदार तुझा परफॉर्मन्स होता त्याच्यामध्ये <laughs> की म्हणजे प्रोड्युसर पण रडले आणि चॅनल पण रडायला लागलं.
या <laughs> खरोखर रडून तिचे काय <laughs> डिरेक्टर पण रडला, सगळेच रडले.
फक्त प्रश्न चुकला माझा, ज्यात तू नाही, प्रोड्युसर, डिरेक्टर, चॅनल सगळे रडले असा कुठला.
तो सीन
ओके, बरं, दुसरा प्रश्न, एखाद्या सेटवर भयंकर ओरडलीस किंवा रागवलीस का कोणावर?
खूप कमी नाही.
नशीब खूप कमी म्हणे, कारण तू कधीच नाही म्हणाली असतीस तर मी सांगितलं असतं.
हां.
majhi tujhi reshimgathच्या एका आमचा गाण्याचा सिक्वेन्स आम्ही शूट करत होतो, आम्हीच कोरिओग्राफ करत होतो, आम्ही म्हणजे मॅडम कोरिओग्राफ करत होत्या <laughs> आणि त्या सांगत होत्या असं करायचं असं करायचं, आणि मी आणि अजय फक्त फॉलो करत होतो, बरोबर असं करायचं. आणि त्यात एक काहीतरी स्टेप होती ज्यात त्यांना वळवून असं मग हात पकडायचा होता, तर त्या अशा ओरडल्या माझ्या अंगात, असं नाही हो, असं पकडा.
आणि त्यात मला त्यांना उचलायचं होतं वगैरे, ती ओरडली माझ्या अंगावर. एनिवेज, आपण पुढे जाऊया, पुढे जाऊया, पुढे जाऊया.
सॉरी.
अजून पण खूप गोष्टी येतील तुमच्या सेटवर. कधी तू खूप उशिरा पोहोचली आहेस का?
नाही नाही, मी नेहमी प्रयत्न करते मी वेळेवर पोचू, पण कधीतरी ट्रॅफिकमुळे कधी उशीर झाला तर मी 50 वेळा सांगते आणि सांगत राहते अजून 10 मिनटं लागणार, अजून 5 मिनटं लागणार, 1 तास उशीर होईल.
I agree. मग तू वेळेत असतेस नेहमी, म्हणजे आपल्या सेटवर मी बघितलंय तू बिफोर टाईम. एखादं अफेअर?
तुम्हाला नाही सांगितलं म्हणून काही नव्हतं असं नाही. होपफुली हा शो माझा नवरा नाही बघणार. तो मला म्हणेल ह्याच्या आधीच्याच एका ह्याच्यात प्रश्नाच्या उत्तर तू the less की मी तुला फ्रीडम दिले.
हो.
त्यामुळे
<laughs> एखाद्या आजीने काही तुझी दृष्ट काढली आहे का?
खूप वेळा माझी तुझी करताना पण आम्ही एका ठिकाणी गेलो होतो, तिथे त्या एका ऑडियन्स म्हणजे आजी होत्या, पण त्यांनी माझी दृष्ट काढली होती.
कधी अतिशय नावडता रोल करावा लागलाय?
एक ॲड फिल्म शूट केली होती आणि कारण इतकं सगळं चुकीचं घडत होतं की एक गोष्ट सांगणार आपण, दुसरी गोष्ट सांगणार, पण सगळंच घडलं होतं <laughs> त्याच्यात की काहीच नाही. आणि काय हे पण मग तेव्हा मी फर्स्ट टाइम माझ्या आयुष्यात मी वॉकआउट केलं होतं.
अरे वा, म्हणजे हे पण चुकलंय तुमचं, हे पण चुकलंय. अरे अच्छा.
आणि तेही वॉकआउट नव्हतं केलं खरं तर. मी त्यांना सांगितलं होतं 7 o'clockची शिफ्ट होती, 7 वाजल्यापासून शूट करते. मी त्यांना सांगितलं 7 डॉटला मी पॅकअप करणार, हे मी तुम्हाला खूप दिवसांपासून सांगितलं आणि त्याच ह्याच्यावर मी करते, तर 7ला पॅकअप करा. आणि जे घडत होतं ते पण इतकं करट होतं, सगळं फालतू होतं की त्याच्यात करण्यातही काही इंटरेस्ट नव्हता. आणि तरीही मी 6 वाजल्यापासून सांगत होती की अजून करा, पटपट करा, मी 7ला जाणार आहे, मी 7ला जाणार आहे. शेवट एक्झॅक्ट 7 वाजले आणि पहिल्यांदा असं झालं की ते डिरेक्टर म्हणतात नाही नाही अभि बाकी आहे थोडा, अजून करायचं आहे शूट. पण मी सांगितलं सॉरी, 7 बज गए मैं जा रही हूँ. असं करून मी वॉकआउट केलं, कारमध्ये बसले. मला खूप वाईट वाटलं की मी असं पहिल्यांदा केलं आहे. पण हो ना, हो ना.
ॲक्च्युली गिल्ट आपल्यालाच येते असं करून, म्हणजे
मी तुम्हाला माहिती आहे त्यानंतर मी काय केलं, त्यांच्याशी खूप भांडले वाढले, सगळं झालं, फोनवर झालं. मी सांगितलं मी असं करणार नाही, करणार नाही. त्यानंतर एक 15 दिवसांनी त्यांनी मला रिक्वेस्ट केली आणि त्यांनी सांगितलं प्लीज करा माझ्यासाठी. मी त्यांना एक अख्खा दिवस दिला फ्रीमध्ये, त्याचे I won't charge anything, आणि मी केलं त्यांच्यासाठी शूट. की मला असं वाटलं कुठे माझ्यामुळे त्यांचं ते अडलंय तर काय ना करून टाक.
हो, आणि आपली कामाच्या प्रती आपली जी एक आस्था आणि एक बांधिलकी असते त्यासाठी म्हणून आपण बऱ्याचदा सगळ्यांशी इनफॅक्ट असं होतं.
हो,
काही तुझ्याशी कोणी सेटवर वाईट वागलंय?
टचवूड नाही, कधीच नाही, कधीच नाही. I am fortunate enough की माझे को ॲक्टर्स, माझ्या आजूबाजूच्या परिसरात काम करणारी सगळी लोकं मला आजवर अशीच मिळाली की ज्यांनी मला खूप सपोर्ट केला आणि जे खूप छान होते, त्यामुळे कधीच नाही.
तर आमचे हे विशेष सेगमेंटचे विशेष प्रश्न संपले आणि तू खूप छान उत्तरं दिलीस प्रार्थना, त्याबद्दल तुझं खूप खूप कौतुक.
वा, thank you.
We really want to thank you for being a part of this wonderful show. Sorry, wonderful you being a part of this show. <laughs>
Thank you for inviting me. खास कारण असं की तुमच्या बरोबर आहे ना अशा गप्पा कित्येक वर्ष मारल्या नव्हत्या, कित्येक वर्ष आपण असे बोललोच नाही होत. And I am happy that you are back आणि तुम्ही परत आपण त्याच पद्धतीने, त्याच एनर्जीनी आणि त्याच स्पिरिटनी एकमेकांशी गप्पा मारतोय.
Thank you once again.
Thank you
Madam, फुल ना फुलाज पाकळीज.
sir. Please sir, ऐसे मत बोलो.
ते ऋतिक रोशन, त्यांचा HRX, त्यांचा हॅम्पर खास त्यांच्याकडून आमच्या सगळ्या पाहुण्यांसाठी.
Thank you so much. Hrithik रोशनकडनं gift मिळाली
<laughs> 2 तासाचा शो केला, त्याचं काही नाही.
आणि
Hrithik Roshan, I love you.
खरंच पण माहिती आहे ना, मला सगळ्यात पहिले जर आयुष्यात कोणाचं स्वप्न आलं असेल तर ते ऋतिक रोशनचं होतं.
हो, आम्हाला थोडं अजून जाणून घ्यायला आवडेल की नक्की काय घडलं त्या स्वप्नामध्ये मॅम.
11th स्टँडर्डमध्ये होते आणि हां, so he is my all time favourite.
हा हा
Thank you so much.
चलो, will thank Hrithik.
पण हे सगळं कट प्लीज.
Okay okay okay, आम्ही नाही ठेवणार.